CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डाग बंगला पिपळा येथे चाकूने सपासप वार करून तरुणाची निर्घृण हत्या. खापरखेडा पोलिसांकडून दोघा आरोपींना अटक. डाग बंगला पिपळा, तालुका सावनेर येथे जुन्या पैशाच्या वादातून तरुणावर तब्बल सत्तावन्न चाकूचे वार करून निर्घृणपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास घडली असून खापरखेडा पोलिसांनी दोघा आरोपींना काही तासातच अटक करून तपासात महत्वाची प्रगती केली आहे. या खुनाबाबत खापरखेडा पोलीस ठाण्यात फर्याद दाखल करणारे सुमित तुळशीराम पाटील, वय तीस वर्ष, राहणार डाक बंगला पिपळा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा भाऊ अतुल तुळशीराम पाटील, वय बत्तीस वर्ष, याच्या मालकीचा पाणी फिल्टरचे दुकान वलनीमोड पिपळा येथे आहे. सदर ठिकाणी आरोपी हिमांशू दिलीप कुंभलकर, वय एकोणावीस, राहणार डाक बंगला पिपळा याने जुन्या पैशाच्या वादातून अतुलवर चाकूने सपासप हल्ला केला. हा हल्ला इतका भयानक होता की त्यामध्ये अतुलला सत्तावन्न चाकूचे गंभीर वार करण्यात आले आणि त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या गुन्ह्याच्या तपासात खापरखेडा पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करत आरोपी विष्णू मुकुंदराव कोकडे, वय अडतीस वर्ष, राहणार डाक बंगला पिपळा याचाही सहभाग असल्याचं निष्पन्न केले. त्यानंतर सदर प्रकरणात भारतीय न्याय सहाय्यता अधिनियमच्या कलम एकशे तीन मधला एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कलम एकोणपन्नास आणि भारतीय शस्त्र अधिनियम चार पॉईंट पंचवीस अन्वये कलमे वाढवण्यात आली आहेत. खापरखेडा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण यांच्या संयुक्त कारवाईत आरोपी हेमांशू कुंभलकर याला सावनेर येथून तर आरोपी विष्णू कोकडे याला डाक बंगला पिपळा येथून ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी दोघा आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता आरोपी क्रमांक एक ला एकवीस जून दोन हजार पंचवीस तर आरोपी क्रमांक दोन ला एकोणावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास खापरखेडा पोलीस यंत्रणा करत असून घटनेमुळे संपूर्ण परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. एका किरकोळ आर्थिक वादातून एवढ्या अमानुष हत्येचा प्रकार घडल्याने नागरिकात संतापाची लाट आहे. पुढील तपास खापरखेडा पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी, खापरखेडा.